सध्या बॉलिवूडमध्ये अनेक दर्जेदार चित्रपट प्रदर्शित होत आहेत. सितारे जमीन पर, रेड टू यांसारखे दर्जेदार चित्रपटांनंतर अठरा जुलै रोजी बहुप्रतीक्षित असा सैयारा हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. बॉलिवूडचा हरहुन्नरी दिग्दर्शक मोहित सुरी यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. अहान पांडे आणि अनित पड्ढा यांचा पहिला चित्रपट सैयारा प्रदर्शित होण्यापूर्वीच प्रचंड चर्चेत आहे. नेमका हा चित्रपट कसा असणार आहे, कोणत्या कारणांसाठी तुम्ही हा चित्रपट पाहू शकता, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. Saiyaara या चित्रपटाची प्रदर्शनापूर्वीच प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली होती आणि आता या चित्रपटगृहांमध्येही तो अपेक्षा पूर्ण करताना दिसत आहे. मोहित सुरी यांनी आशिकी टू आणि एक विलन यांसारखे खास चित्रपट तयार केल्यानंतर आता नवीन चेहरा असलेला अहान पांडे आणि अनित पड्ढा यांनी अभिनयाचा साज चढवलेला हा चित्रपट रसिकांना भावेल की नाही ते लवकरच समजेल. अहान पांडे आणि अनित पड्ढा यांचा पहिला चित्रपट सैयारा यांनी चित्रपटाचा पहिला टीजर प्रदर्शित झाल्यापासूनच इंटरनेटवर धुमाकूळ घातला होता. प्रदर्शनापूर्वीच या चित्रपटाने ॲडव्हान्स बुकिंगमध्ये जोरदार कमाई केली होती. तिकिटे प्रदर्शनापूर्वीच विकली गेली होती. त्यामुळे हा चित्रपट मोहित सुरींच्या कारकिर्दीतला सर्वात मोठ्या ओपनिंग डे चित्रपटांपैकी एक ठरू शकतो. पहिल्या दिवशी चित्रपटाने जवळजवळ अठरा ते वीस कोटी निव्वळ कमाईचा अंदाज वर्तवला जात आहे. सैयारा हा एक रोमॅन्टिक ड्रामा चित्रपट आहे जो प्रेम आणि हृदयविकाराच्या विषयांना सर्वात नाट्यमय पद्धतीने उलगडतो. सैयारा ही फक्त एक प्रेमकथा नाही, तर ती एक भावना, वेदना, उपचार आणि कलातीत संबंधांचा प्रवास आहे. प्रेमाच्या धागा आणि प्रेमाच्या गाभ्याला हात घालणारा हा चित्रपट आहे. प्रेमभंगातून सावरत आणि पुन्हा प्रेमात पडताना काय काय होतं हे पाहायला मिळणार या चित्रपटातून आहे. या चित्रपटात नव्या चेहऱ्यांनी प्रभावी कामगिरी केली आहे. अनन्या पांडेचा चुलत भाऊ असलेला अहान पांडे आणि अनित पड्ढा हे दोन नवे कलाकार या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करीत आहेत. दोघांच्याही अभिनयाचे प्रचंड कौतुक होत आहे. समीक्षक आणि प्रेक्षक दोघांनीही त्यांच्या अभिनयाला नवखे पण भावणारे कलाकार असे म्हटले आहे. पदार्पण करणाऱ्या जोडीसाठी हे यश खूप मोठे आहे असे मला वाटते. अहानची पडद्यावरील उपस्थिती आणि अनितचा भावनिक अभिनय या चित्रपटाची ताकद आहे. त्यांची केमिस्ट्री खूपच सहज आणि प्रभावी आहे, त्यात कुठेही नाव ठेवायला जागा नाही. मोहित सुरींच्या या चित्रपटात चित्रपटाचे संगीत हे त्यांच्या सर्वात मोठ्या जमेच्या बाजूंपैकी एक आहे. मिथुन, सचित परंपरा, विशाल मिश्रा, तनिष्क बागची आणि इतरांनी दिलेले संगीत आत्म्याला भिडणारे आणि कर्णमधुर आहे.
धून हे शीर्षक गीत आधीच लोकप्रिय झाले आहे आणि पडद्यावर ते पाहणे एक जादुई अनुभव असणार आहे. संगीतामुळे कथेला एक वेगळीच उंची प्राप्त झाली आहे. एकंदरीतच अहान आणि अनित यांचा दमदार अभिनय, हृदयस्पर्श संगीत आणि सशक्त कथानक यांमुळे हा चित्रपट पैसे वसूल मनोरंजन ठरतो. रोमांस आणि संगीताची आवड असलेल्या प्रेक्षकांसाठी सैयारा हा नक्कीच एक आठवणीत राहणारा सिनेमा ठरू शकतो. त्यामुळे तुम्हाला सैयारा कसा वाटतोय आणि तुम्हाला तो बघायला आवडेल का, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मनोरंजनात्मक व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.